ज्यावेळेस असणार आपल्या सासूबाईनं हे असणारी वरचीवर वरचीवर मागलं पुढे चलण्याची रीत रिवाज आहे. सासूकडे असलेला अलंकार आपल्या सुनेच्या हवाले केला पाहिजे. आणि ते असणारा कौशल्य मात्यानं असणारा चुडामणी नावाचा एक मणी असणारा सीतेला दिलेला होता. तो मणी काढला, हनुमंतापाशी दिला आणि हनुमंताला सांगितलं, हनुमंता हनुमंता, माझ्या रामाला खून पटण्यासाठी आणि एक गुह्य आणि गुपित गोष्ट सांगते. ज्या वेळेस असणार आणि प्रभू रामचंद्राने त्यांच्या हातानं उघडून माझ्या कपाळावर गंध टिळा लावला होता माझ्या पतीनं, हो, आणि ती एक माझ्या रामाला खून सांग, म्हणजे निश्चित तू माझी शुद्धी करून आलास हे माझ्या स्वामीला पटल. ही एक खून सांगते.
चित्रकूट पर्वताता काके मदक्षता भिक्षता करिता कुचाग्री रक्ता रक्ता तेने रघुनाथ शोभला.
चित्रकूट पर्वतावर असणारे मी राहत होतो, तर राहत असताना मग वाच मी सांगत सांगत थोडा ह्याच वेळेस ही ओवी आली पहा या ठिकाणी. अरे चित्रकूट पर्वतावर माझे स्वामी भगवंत प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी पूजा करीत होते देवांची, आणि विधी करीत असताना चित्र नावाचा गंधर्व त्या ठिकाणी कावळ्याच्या स्वरूपामध्ये आला आणि अंशीने एकांतामध्ये मला बघितलं, माझे स्वामी गुंतलेले, तर बघा वेळेचा फायदा कसे घेत असतात. कोण ज्याच्या पोटामध्ये कपट आहे, कपटी लोकांचा असणार या ठिकाणी सांगतो थोडं. असे लोक असणार त्याचा गैरफायदा घेतात. एकट्याला एकटे मी बघितले, माझे स्वामी गुंतले तर माझा धीर लक्ष्मण असणारा फळ आणण्यासाठी गेला होता. एवढ्याच वेळेमध्ये असणारा आणि तो गंधर्व या ठिकाणी आला आणि माझी विटंबना करायला सुरू केली. त्यावेळेस माझ्या रामाला अति राग आला आणि राग येऊन तिने माझ्या रामाला काय केलं ती एक खून सांगा बरं का. अहो माझ्या रामाला जर ही खून सांगितली ना तर 100% माझ्या रामाला पटणार आहे.
कोपे शिकास्त्र सोडिता कागती लोकी पळता शिवभक्त यम विधाता कोणी रक्षिता नव्हेचिया.
माझ्या भगवंत प्रभू रामचंद्रानं एक दर्भाची काडी घेतली, काडी हे रामाला सांगायची कोण आहे, आणि माझ्या भगवंतानं रागामध्ये तिच्यावर मंत्र टाकला आणि ती काडी त्या कावळ्याच्या माग सोडल्याबरोबर वैकुंठाकड पळत सुटला, कैलासाकड गेला, हो सत्यलोकामध्ये गेला, नाही जमलं पाताळामध्ये गेला, चौकड त्रिलोकामध्ये फिरला पण नाही त्याचं निवारण त्याला करता आलं. आणि ही खूण माझ्या रामाला हनुमंता संसार.
नारद वचने तो मागुता शरण आलासे रघुनाथा डाव्या डोळ्या करून या घाता.
वय रक्षिता श्रीरामा.
अरे ज्या वेळेस कुणीच आपल्याची असणारी सुटका करीत नाही त्यावेळेस नाविलाज झाला. नारदाची भेट झाली आणि नारदाची भेट झाल्यानंतर त्या नारदाला शरण गेला. नारदानी सांगितलं आणि नारदाचं वचन ऐकून तो कावळा माझ्या रामाकडे, माझ्या भगवंताकडे आला. पण त्यावेळेस आल्याच्या नंतर माझ्या रामाने त्याच्या डाव्या डोळ्याचा घात केला. एक बाणीचं मग सांगितलं होतं रामाचा बाणामध्ये काय ताकद आहे ती. त्या बाणानं, कोणत्या दर्भरूपी बाणानं असणारा त्या माझ्या त्या रामानं कावळ्याच्या डोळ्याचा अंत केला. आणि तो एवढेपर्यंत माझ्या रामानं केलेलं कार्य माझ्या रामाला सांग जाऊन.
ऐसी दिव्यासे तुझ पासे तरी का मज उपेक्षसे मृग मार्गे धाविलासे तेने रुसलासी रामा.
ए हनुमंता, माझ्या रामाला जाऊन सांग, रामाला म्हणावं स्वतःच्या पत्नीसाठी एवढा असणार प्रेम माझ्यावर होतं. कोणाचं? रामाचं. कोणाचं? माझ्या स्वामीचं प्रेम होतं. हो, एवढा एक गवताच्या काडीनं एवढं कार्य केलं, एवढा माझ्यावर जीव असताना का मला तुम्ही उपेक्षा नाही केली? का मला आता माझी तुम्हाला आठवण येत नाही? रामाला सांग जाऊन सिने हनुमंता, हो मी तुमची वाट बघते, लवकरात लवकर या आणि तुम्ही मला इथून घेऊन जा. पुन्हा संग? हा, तुमचे संग मी यायला तयार आहे. मग सीतेनं बरेच प्रयत्न केले, पण हनुमंतानं जरा येडेचं सोंग घेतलं होतं. हा, पण त्या सीतेनं सांगितलं होतं हनुमंता शेवटाला सांगावं लागलं, सत्य पतिव्रत्याचं काम आहे, परपुरुषासोबत जायचं नाही. तेवढं सांगून जमलं नाही. शेवट सांगितलं, ए हनुमंता सांग तुझ्या स्वामीनं रामानं काय सांगितलंय, सीतेची शुद्धी करून एका सीतेला घेऊन ये म्हणून सांगितलंय. ह्या प्रश्नात हनुमंताला अडकिलं. हा, आणि तिथून पुढे हनुमंताला सांगितलं, सीतामाते खरं तुझं ज्ञान आहे, कळालं मला आता. हो नाही मी खोटं बोलणार, माझ्या रामानं फक्त सांगितलंय सीतेची शुद्धी घेऊन ये. आणि त्या रामाला तू जाऊन सांग हनुमंता, वाट बघती तुमची पत्नी. हो सीता वाट बघती जिच्यावर तुमचा जीवापेक्षा जास्त प्रेम करीत होत आणि तिला कसं काय विसरलात, लवकर या म्हणावं.
महापापीन मी सीता स्वामीवरी केली सत्ता तेने आतुरले लंकनाथा अधर्मता महादोषे.
ए हनुमंता, मी एक असणारी पापिनिया, हो माझ्याकडून पाप घडलं. आणि बघा थोडस सांगतो, मी माझ्या स्वामीवर सत्ता केली. कोणावर सत्ता केली? माझ्या रामावर असणारा माझा अधिकार गाजविला आणि त्या हरणाच्या पाठीमागे लावलं. आणि त्या हरणाच्या पाठीमागे लावलं. त्यासाठी आशा लोभ कमी करायचा, आपल्या मालकाला आपल्या पत्नीचं मनोगत कळतंय, जास्त हक्कानं मागायचं नाही. लोभानं मागितलं की ही माझी गती झाली. कुणाची? सीता मातेचे शब्द आहेत. ए हनुमंता, आणि म्हणून मला ह्या दुष्ट रावणानं आणून ह्या बंदीमध्ये टाकलं. याच्यासाठी बाबा आता स्त्रीला सांगतो थोडस, माता माऊलीली, आपल्या पतीकडे जसं असेल तसं समाधान माना. जास्त लोभ आशा करून शिरी जास्त सोन्याचा हवेस असतो, त्याच्यामुळे मागू नका. महागाई झाली नाही आपल्या पतीच्या मिळालं त्याच्यावर आग्रह करू नका. जास्त आग्रह करायला गेला पतीला कुठेतरी जावं लागेल ऊस तोडायला, लोकांचे पैसे काढून आणावं लागतील आणि त्याचं कर्ज फेडण्यासाठी इथून देशावर जावं लागेल, मग आपली दुर्दशा होत असती. याच्यासाठी ही ओवी सांगते म्हणून सांगायची वेळ आली म्हणून सांगतोय.
लक्ष्मण ठेवला त्वा रक्षणा, त्याचे हिने केल्या छलना, ऐसी पापिनी मी जाणना सोडवण न करसे.
माझ्या रामाला जाऊन सांग हनुमंता, हनुमंता, अरे ज्या वेळेस माझा भगवंत प्रभू रामचंद्र त्या हरणाच्या पाठीमागं गेला आणि जात असताना लक्ष्मणाला सांगितलं होतं माझ्या स्वामीनं, अहो रात्र सीतेचं संरक्षण कर. पण माझ्या रामानं जरी सांगितलं तरी माझ्याकडून पाप घडलं. मी त्या लक्ष्मणाची नाही नाही या शब्दामध्ये विटंबना केली, म्हणून जो लक्ष देण्यासाठी होता त्या लक्ष्मणाला मी माझ्यापासून दूर केलं. हो, नाही त्या लक्ष्मणाचं बी ऐकलं आणि हे पाप माझ्या डोक्यावर बसलंय, म्हणून रामा तुम्हाला राग आला की काय माझा, म्हणून तुम्ही मला विसरलात का काय, एवढा माझा निरोप माझ्या रामाला सांगा.
सकळ दोष से रघुनाथा, क्षमा करे कृपावंता, ऐसे हनुमंता सीता अति दीनता वादे.
ए हनुमंता, माझ्या रामाला जाऊन सांग, सीतेला पश्चाताप झाला, पश्चाताप व्हावा लागतो, पश्चाताप झालाय मी, हो क्षमा मागते रामा, क्षमा, माझ्या कोण अन्याय घडलाय. हो तुम्हाला तर माझ्यापासून दूर केलंच केलं, पण लक्ष्मणाची जो असणारा राम भक्त लक्ष्मण आहे, अहो रात्र रामाची सेवा करण्यासाठी आलेला लक्ष्मण आहे. राम आणि सीता निवांत झोपत होते हो महाराज, तोंडे महाराज, पण लक्ष्मण अहो रात्र जागा होता सीतेची आणि भगवंत प्रभू रामचंद्राचं संरक्षणासाठी. त्या लक्ष देणाऱ्या लक्ष्मणाला मी दुरावलं, त्याला नाही ना या शब्दामध्ये बोलले, मला माफी करा रामा. आणि त्याच्यासाठी जरी चुकलं तरी आपण आपली चूक मान्य केल्याच्या नंतर भगवंत सुद्धा माफ करतोय. आणि त्या माझ्या रामाला एवढा निरोप सांगा, का विसरला, माफी मागते, लवकर या मला घेऊन जा.
हनुमंताची शना, करुणया सीता ती दीन वदना, चिंतामणी हृदय धरणा, राम लक्ष्मण अति दुःखी.
ओ या ठिकाणी असणारा संवाद झाला. संवाद कुणाचा? इकडे हनुमंताचा आणि सीतामातेचा संवाद. तो लक्ष्मण त्या पत्रामध्ये वाचून दाखवतोय कोणाला? भगवंत प्रभू रामचंद्राला. आणि ज्यावेळेस वाचित असताना ते पत्र वाचलं आणि भगवंत प्रभू रामचंद्राने ऐकलं, लक्ष्मणजीनं वाचलं, स्वतः वाचणारला कळाला व विचारत, हो ऐकणारला कळाला. आणि त्या ठिकाणी राम आणि लक्ष्मणाला दुःख झालं. अरे अरे अरे, किती सीता असणारी संकटात पडली या. आता आपल्याला काही जरी झालं तरी तोंडे महाराज पोती संपली की गावाकडे जावाच लागल. तसं भगवंत प्रभू रामचंद्राने विचार केला, सीता माता वाट बघती हो, आणि त्या सीतेकडे आता जावाच लागल आणि घेऊन यावाच लागल सीतेला. एवढा मनामध्ये भगवंताच्या त्या ठिकाणी दुःख वाटू लागलंय.
श्रीरामासी आले रुदना, अश्रुधारा स्रवती नयना,
नयना
मस्तक मनी हृदय धरुणा, तरी स्पंदन न पाळो.
ज्या वेळेस ही लक्ष्मणानं ओवी वाचली, वाचल्याच्या नंतर भगवंत प्रभू रामचंद्राने दुःख झालं, वियोग झाला आपल्या पत्नीचा, डोळ्यामधून धारा वाहू लागल्या. आणि दुःख झाल्याच्या नंतर ऐकत बसल्याच्या दुसऱ्याला म्हणण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या गुडघ्यामध्ये डोकं धरलं, हातानं डोकं धरलं आणि धय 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 भगवंत प्रभू रामचंद्र रडू लागले. दुःख झालं सीता मातेनं, फक्त सांगितलेला संवाद ऐकला. आणि याला म्हणायचं खरं प्रेम कुणाचं? हो, स्वामीचं प्रेम भक्तावर असावा. सीता भक्ती होती, नुसती पत्नीच नाही, पत्नी असून भक्ती होती. आणि भक्ताचं आणि देवाचं एवढं प्रेम असावं लागतं.
वारिजे समुद्र मने योधी इंद्रिय संतोषोने, दिदला दशरथा लागोने, नमुची जेरणी पराविला.
ज्या वेळेस असणारा तो अरे राजा दशरथानं इंद्रदेवाचा आणि दैत्याचं युद्ध लागलं आणि युद्ध लागल्याच्या नंतर राजा दशरथानं सहकार्य करून शिनी असणारा दैत्यांना जिंकलं. जिंकल्याच्या नंतर तो मणी असणारा इंद्रदेवानं राजा दशरथाला दिलेला होता तो बक्षीस म्हणून तोंडे महाराज. आणि तो मणी राजा दशरथानं आणून शिनी आपल्या पत्नीला दिलेला होता. आता त्या मण्याबद्दलची ओवी माहिती सांगू लागली. तिथून पुढे तो मणी असणारा सीतेकडे कसा आला सांगा.
तो हा दशरथे महामने, दिदला कौशले प्रिय पत्नी, तिने दिदला सीते लागोने, प्रथम दर्शनी सुनसमुखी.
ओ ज्यावेळेस बक्षीस मिळावं पतीला, स्पर्धा जिंकावी तोंडे महाराज, आणि बक्षीस मिळालेलं मग ते जे आपल्याला वापरायसारखं असलं तर आपण वापरायचा, बरोबर आहे ना? आणि नसेल स्त्रियांना वापरायसारखं असेल तर पत्नीला द्यायचं ते बक्षीस. म्हणून राजा दशरथानं तो मणी आणला आणि कौशल्याला दिला. हा, थोरली पत्नी होती, लाडकी असली तरी नाही, पण मान तिला होता. कुणाला? कौशल्याचा मान होता. म्हणून कौशल्य मातेला राजा दशरथानं तो मणी दिला होता. आणि तो मणी कौशल्य मातेनं कुणाला दिला सांगा पुढं.
मणी देतात हनुमंता, माता पिता प्रिय कांता, तिने भेटली तत्वता, ऐशी मज चिंता होतसे.
ज्या वेळेस तो मणी सीता मातेनं हनुमंतापाशी दिला होता आणि तो मणी आणून हनुमंताला भगवंत प्रभू रामचंद्राच्या जवळ ठेवला. सांगितलं, रामा सीता मातेनं हे मणी दिलाय खून म्हणून. तो मणी बघितल्याबरोबर भगवंत प्रभू रामचंद्राच्या मनाचं मानस तयार झालं, माझी सीता मला भेटली. हो, आता जी माझ्याकडे चिंता होती ना, सीता कुठे आहे, सीता कुणा नेली असेल, सीता कुठं सापडल, सीते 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 करीत भगवंत प्रभू रामचंद्र वनामध्ये हिंडत होते, झाडाला कवटाळत होते, दगडाला कवटाळत होते, सीतेचा शोक करीत होते. आणि आता ती माझी चिंता हरली. कोण? भगवंत प्रभू रामचंद्र म्हणू लागले तर आता माझी सीता भेटली, चिंता करायची गरज नाही.
आलिंगुनिया पुसे हनुमंता, पुढे काय वदले सीता, एकी सांगे समोर वार्ता, ऐके सादरता श्रीरामा.
ज्या वेळेस असणार इथपर्यंत खून पटल्याच्या नंतर भगवंत प्रभू रामचंद्रांनी सांगितलंय, लक्ष्मणा लक्ष्मणा लक्ष्मणा, सीता मातेनं त्या पत्रामध्ये ज्या वेळेस पुढचं कार्य हनुमंताला सांगितलंय ते लवकर वाचवूया लवकर. हो, इतकं उतावीळ झाले भगवंता सुद्धा. आता मला सीतेबद्दलची माहिती ऐकायचं मानस तयार झालंय. वाच लक्ष्मणा पत्र पुढं.
ऐसे पुसता श्री रघुनंदना, हनुमान घाले लोटांगणा, पुढील सीता तो अनुवादाय, वाची लक्ष्मण ब्रह्मलिखिता.
असं ज्यावेळेस भगवंत प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाला पण हनुमंताला सुद्धा सांगायला सुद्धा, हनुमंता सांग बाबा सीता पुढं काय म्हणली आणखी. एवढा म्हणल्याबरोबर असणारा लगेच हनुमंतानं त्या ठिकाणी हो डोळ्याच्या नजरेने.